दोनशे त्रेसष्ट दापोली खेड मंडगड विधानसभा मतदारसंघामध्ये खेड तालुक्यातील भरणा या मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणामुळे मतदारांच्यामध्ये उत्साह आहे मोठ्या संख्येने मतदार मतदान करत असताना भरण्या येथील महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे बूथ आहे या बूथवर आलो असताना मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत कार्यकर्त्यांच्या जातला असला उत्साह मतदार प्रत्येकजण खुणावून सांगतोय की ते मशालीलाच मतदान करायचं आणि हा उत्साह पाहिल्यानंतर संध्याकाळपर्यंत मतदान होईल मुंबईहून या ठिकाणी मतदार या ठिकाणी येत आहेत आणि मग एकंदरीत मतदारांचा उत्साह पाहिल्यानंतर संध्याकाळीच आज विजयाचे फटाके वाजले जातील आणि तेवीस तारखेला गुलाल हा महाविकास आघाडीचा मशालीचा गुलाल सगळ्यांना पा